आज कारल्याची मी रशाची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी थोडासा कांदा जो आहे ते तळून घेणार आहे, तेल घालून. टोमॅटो पण तळून घेणार आहे. खोबरं मी हे भाजून घेतलेले, हे पण मी तळून घेणार आहे. त्यामध्ये अद्रक एक घालणार आहे. आता हे सारण भाजून झालेलं आहे. आता ह्याची मी मिक्सरमध्ये पेस्ट बनवते. मी आज पुन्हा एकदा कारल्याची भाजी बनवणार आहे, पण ही आहे रश्शेवाली. तर हे पण मी कारला अगोदर तेलामध्ये तळूनच घेणार आहे आणि त्याच्यानंतरच मग त्याला फोडणी घालायची. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ भरायले आणि हे कारलं तळून घ्यायले दोन मिनिट चांगलं. आणि तळून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं. ह्याला आता पाच मिनिट तळून घेऊया. आपलं कारलं असं तळून झालेलं आहे. तळून झाले, त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. हे जे सारण बनवलेलं आहे हे मी खोबरं भाजलं होतं आणि नंतर तळून घेतलं होतं. एक टोमॅटोची फोड होती ती तळून घेतली होती तेलामध्ये, कांदा तळून घेतला होता, काळा मसाला आहे घरी बनवलेला, थोडी चिंच घेतली व थोडासा गूळ घेतला आहे, चवीनुसार मीठ, थोडा कूट आणि घरी बनवलेलं काळा मसाला. आता हे जे सगळं सारण जे आहे हे मी जी फोडी जे तळून घेतलेल्या आहेत कारल्याच्या, हे त्याच्यामध्ये असं भरवून घ्यायचे आणि भाजीला ना गरम पाणी करून टाकायचं आहे, थंड नाही टाकणार, थोडंसं गरम पाणी करणार आणि ते टाकणार. आता ह्या फोडीमध्ये सारण भरूयात. गूळ उगं थोडंसं टाकायचा फक्त चवी येण्यासाठी, आणि थोडीशी चिंच, म्हणजे असं तिखट आणि गोड असं त्याचं कॉम्बिनेशन होते छान. त्याच्यामध्ये का पहिलं तेल आहे थोडंसं आणि ह्याच्यामध्ये हे कारले सोडलेत मी. ह्याला पाच मिनिट असं थोडं परतू द्यायचे छान. आधी तळून घेतलेले त्याच्यामुळे ह्याला काही जास्त हे करायची गरज नाही आहे. आणि हा मसाला राहिलेला मी ह्याच्यामध्ये घालते. ह्याला एक मिनिट थोडंसं कमी गॅसवर तळायचं आणि नंतर पाणी टाकायचं.
छान फोडणी आता बसलेली आहे. ह्याला पाच ते सात मिनिट असं मंद आचेवरती शिजू द्यायचे आता आणि मग बघूया. ही अशी झालेली आहे आपली कारल्याची भाजी, एकदम छान आणि मस्त. मी भाजीला तेल जरा कमीच वापरते, एखाद्याच भाजीला तेल जास्त वापरते, नाहीतर कमीच असते. ही अशा पद्धतीत झालेली आहे आपली कारल्याची भाजी, एकदम छान आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.